नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे पाठोपाठ अजित पवारांना शह, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याने भाजपाकडून मित्रपक्षांना सूचक इशारा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातील काही निर्णयांना स्थगिती व चौकशी सुरू केल्यानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडून भाजपाकडून दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शह देण्यात आलाय. या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही मित्रपक्षांना सूचक इशारा दिलाय. मित्रपक्षांना आपल्या पंखाखाली ठेवण्याचे भाजपाचे धोरण असते. आताही शिंदे व पवार या दोन्ही मित्रपक्षांच्या नेत्यांना सरकारमध्ये मुक्त वाव मिळणार नाही, असाच संदेश भाजपाने दिला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची गेले 3 महिने मागणी करत येत होती. तेव्हा अजित पवारांनी मुंडे यांना पाठीशी घातले. त्या चौकशीत त्यांचे नाव कुठे असा सवाल करीत त्यांना अभय दिले होते. मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अजित पवारांनी फेटाळली. याखेरीज मुंडे यांना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सामील करून घेत त्यांचे महत्त्व अधोरेखित केले. राजीनामा देण्यासाठी मुंडे दोषी कुठे आहेत असा सवाल राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून केला जात होता. तर दुसरीकडे भाजपकडून मुंडे यांना पद्धतशीरपणे लक्ष्य करण्यात येत होते. भाजप आमदार सुरेश धस आणि समाजसेविका अंजली दमानिया यांनी सातत्याने मुंडे यांच्यावर टीका केली होती. दमानिया यांनी मुंडे यांना कृषी मंत्रिपद असताना गैरव्यवहार केल्याचा आरोप केला होता. यासाठी दमानिया यांना सरकारमधूनच कागदपत्रे देखील पुरवण्यात आल्याचा संशय राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत होता. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत दिल्लीतील भाजपाचे नेते फारसे अनुकूल नव्हते. यातूनच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंडे यांचा राजीनामा घेण्याची सूचना अजित पवारांना देखील केली होती. अजित पवारांना अधिक प्रिय असलेल्या धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडून भाजपाने अजित पवारांना सूचक इशारा दिला. शिंदे यांची गृह खात्याची मागणीही भाजपाने मान्य केली नाही. ST बस सेवेची निविदा रद्द करून त्यांनी भाजपा शिंदेंना पहिला धक्का दिला. याशिवाय विविध काही निर्णयांना स्थगिती अथवा चौकशी लावण्यात आली. रायगड आणि नाशिकमध्ये पालकमंत्र्याची नियुक्ती करताना शिंदे यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले. दोनच दिवसापूर्वी शिंदे समर्थक तानाजी सावंत यांच्या काळातील 3000 कोटीच्या कामांना स्थगिती देण्यात आली. मला हलक्यात घेऊ नका असे वक्तव्य एकनाथ शिंदे हे वारंवार करीत असले तरी त्यांचा रोख उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच भाजपाकडे असल्याचंही बोलले जाते. याचबरोबर माझ्या बदनामीचे कटकारस्थान करीत आहेत असे शिंदे यांचे विधान भाजपाला उद्देशून होते का, अशाही शंकेचा सूर व्यक्त करण्यात आला आहे.
देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून राजीनामा दिला. प्रकृती ठीक नसल्याने व काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिल्याने वैद्यकीय कारणास्तवसुद्धा मी मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे, असे धनंजय मुंडे यांनी म्हटलेले आहे. बांधवांनो, शिंदे पाठोपाठ भाजप अजित पवारांना खरंच शह देतील काय? आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.